चला मंडळी, आज बनवत आपण नवीन प्रकारना नाश्ता. त्यासाठी लिधा मी एक वाटी रवा आणि एक वाटी बेसन पीठ. त्यांना मग टाकूत आपण दोन तीन चमचा आपलं दही. आंबट नको पाहिजे एवढं. तर टाक मी आप मी थैलीनं आणेल होतं. कोणी कोणी घर मस्त रासते भारी रास, पण मन पण नाही होतं तर मी थैलीनं आणेले. तर लागता लागता पाणी टाका ना आपण ते ना मा, आणि थोडंसं तोपर्यंत आपण नमक टाक देऊ ते ना मा. नमक टाकीसन एकदम भारी हलावाना तेल जास्त या ज्या आपला बेसन पीठ आणि रवाना ये रास ना ते सगळ्या मोडी टाकाना, चिकन चटक करी टाकाना ते पीठ. चमचा काही मस्त हलावत राहाना तेले, जितलं हलावं तिथलं भारी रासते पण. असं देखा इथलं बा चिकन करीसन मस्त पाच एक मिनटापर्यंत आपण साईडला ठेवू देऊ ते. तर देखा तुम्ही पाच मिनटं वही गया, देखा कसं फुलना आपलं पीठ, रवा फुलस मस्त दे ना मा. तर देखा कितला भारी फुलेले तो. तर तेनासाठी देखा थोडासा बटाटा किशी लिंता मी, तो बटाटा टाकूत आपण आता तेना मा. कच्चा होता बटाटा, कच्चा बटाटा किशी सण टाकेले मी. तोपर्यंत आपण थोडासा टमाटा, थोडी हिरवी मिरची, थोडीशी कोथमीर सगळं एकत्र करा ना आपण. थोडासा खाता सोडा टाका ना आपण ते ना मा. खाता सोडा टाकीसन त्यानंतर थोडं जिरं टाकूत आपण, थोडासा गरम मसाला, थोडासा गरम मसाला, थोडंसं मिरची पावडर, थोडंसं धना पावडर, धना पावडर, थोडीशी हळद आणि थोडंसं एक जीव करल्यावर मस्त आपण तेले सगळं एकत्र करा ना ते पुरं काली लेवाना मस्त पाणी, थोडंसं पाणी टाकानं, जास्त घट्ट बी नाही करानं आणि जास्त पातळ बी नाही करानं. तर देखा तुम्ही आपलं भजीसना पीठ नागत करा आणि तेल आपले थोडं चांगला हलावानं. आपला सोडा टाकेल रास, काही नमक टाकेल रास. देखा तोपर्यंत आपण एक ताटली लिहू ना मग आपण थोडं तेल लावूत. सगळं तेल तेल लावानं, कारण कसं आहे ते आपले जे आपण टाकेल रास ते लवकर निघसते ना मग. तर ते ना मग ते मिश्रण आपण टाकी द्यावानं सगळं एक सारखं ठी द्यावानं, हल हलाई द्यावाना ताट आपण जरासा. तोपर्यंत आपण कढाईमा पाणी ठेवानं गरम करायले.
पाणी गरम करायला ठेव का, त्यानंतर आपण थोडी गायनी ठेवानी आणि ते गायनीमा हाय ठेवाना. तसं तुम्ही ते दुसरं भांडं बी वापरू शकतस, पण मनपा नाही आहे, त्यामुळे मी गायनी ठी. आणि त्यावर एक झाकण ठेवाना, वाफ नाही निघू देवाना, मस्त पाच एक मिनटं राहू देवाना. तर देखा तुम्ही कितलं भारी फुलणं ते आपलं खमणनं पीठ सारखं. तर चेक करू तर आपण ते ना मग देखा काहीच निघेल नाही आहे. तर आपलं उई जायला शे ते आते थंड करायला ठी लेवाना आपण, थंड करायला ठी देवाना. तर देखा थंड करीस आणि एक ताटमा काढ मी मस्त वरतून आई करा ना थोडंसं. तर देखा तुम्ही आते कसं निघस ते. तर देखा एकच नंबर निघणं ते आपलं आते. ते मस्त आपण त्यांना समोसा नागत आकार देवाना. तर देखा मस्त खांडे कर लेवाना आपण त्यांना मा सहा पीस बी बनतस त्यांना मा, जसा बनायत तसा चार बी बनतस. तर देखा तुम्ही असं बनायात मी त्यासले. तर थोडं तेल गरम करायला ठेवत आपण. तर त्या तेलमा आपण हे असा टाकी देवाना तयाले. एकदम मस्त तव देवाना त्यासले डायरेक्ट खाले. तर देखा आते करात मी उलटा पालटा त्या. तर देखा तुम्ही कसा वाटणार, आवडना वतीन तर लाईक शेअर नक्की करा.